नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा आज मी मस्त अशी इडली बनवणार आहे. त्यासाठी मस्त मी रात्री पीठ मस्त वाटून ठेवलेलं होतं. हे बघा छान असं पीठ किती छान फुगलेलं आहे, बघू शकता एकदम छान असं हे पीठ झालेलं आहे आपलं. आता आपण घेणार आहे इडली लावणार आहे कुकरला. हे बघा त्यासाठी मी आता इडलीचं भांडं काढलेलं आहे. त्याला आता आपल्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपली इडली बनवायला भांड्यामध्ये टाकून मस्त अशी इडली बनवायची आहे आपल्याला. तर सगळ्या भांड्याला तेल लावून झालेलं आहे. आपण थोडं थोडंसं पीठ टाकून मस्त कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे खाली थोडंसं, त्यातच आपण आता इडली ला लावून घेणार आहे. आणि छान अशा मस्त गुबगुबीत पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या होणार आहेत आपल्या, कारण आज पीठ खूप छान झालेलं आहे आपलं. इडलीचं जास्त पातळ झालेलं नाही आहे, जास्त घट्टसुद्धा झालेलं नाही, एकदम छान व्यवस्थित आणि फुगलेलं आहे पीठ, छान मस्त असं हे पीठ फुगलेलं आहे. तर हे कुकर आपला इडल्या लावून झालेला आहे. तर आता आपण कुकर गॅस चालू करून एक वीस पंधरा ते वीस मिनिट ठेवलेला आहे. छान बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. हे बघा एकदम छान अशा फुललेल्या आहेत इडल्या आणि जास्त वेळ सुद्धा लागलेला नाही आपल्या इडल्यांना. बघू शकता तुम्ही किती छान पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आपल्या इडल्या झालेल्या आहेत. इकडं कुकर इडल्या होत्या तोपर्यंत आपण इकडं सांबारची तयारी करून घेणार आहे. बघा इकडं भोपळा टाकलेला आहे मोठा मोठा कापून मी, आणि वरलाच आपला कच्चा कांदा टाकलेले आहेत दोन, आणि दोन टोमॅटो टाकलेले आहेत. इकडं आता इथं घेतलेली आहे मी अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. मिक्स डाळ अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, ते सुद्धा मी टाकून दिलेली आहे, टाकलेली आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला शिजतानाच अर्धा अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ, कारण आपला भोपळा वगैरे मिठाच्या पाण्यात शिजला ना खायला छान लागतो, त्यासाठी मीठसुद्धा मी यात थोडं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्या डाळ शिजायच्या प्रमाणाने पाणी टाकून मी कुकर लावलेला आहे आपल्या सांबारसाठी बनवल्या डाळ वगैरे. आता इकडं घेतलेला आहे आपण कुकर झालेला आहे, आपण तरी इडल्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आपल्या भांड्यातून. तर मी एक वल्ला कपडा घेतलेला आहे. वल्ला कपडा टाकून जर तुम्ही ही केला ना तर लई मस्त अशा ह्या इडल्या होतात. हे बघा एक एक असा गार कपडा घेतलेला आहे वल्ला, आपला एक छोटासा टॉवेल मी टाकलेला आहे वल्ला करून, आणि त्याच्यावरच आपल्याला इडल्या गरम गरम काढून ठेवायच्या आहेत. अशा इडल्या ठेवल्या ना मस्त अशा इडली आपली छान अशी निघते, काढायला जास्त त्रास होत नाहीये, त्याच्यामुळेही मी वल्ला कपडा ठेवलेला आहे. खालून असं छान गार लागलं ना आपोआप इडली छान अशी होते. बघू शकता तुम्ही किती छान मऊसूत अशी एकदम स्पंची इडली झालेली आहे आणि फुगली सुद्धा छान आहे, कारण त्याला डाळ वगैरे व्यवस्थित टाकलेली होती मी, मुगा उडदाची डाळ आणि तांदूळ प्रमाणात पडलं ना इडल्या अशा छान होतात. आणि आता थंडीच्या दिवसात तर पीठ आपलं.
छान प्रकारे ही इडली निघत आहे बघा, एकदम छान स्पंची झालेली आहे, एकदम मौसूद आणि पांढरी शुभ्र अशी इडली आपली झालेली आहे.
आणि बघा भांड्याला सुद्धा काहीच राहत नाही अजिबात, एकदम आल्हाद निघतं. कारण ह्याचं कसं आहे, डाळ आणि तांदळाचं प्रमाण व्यवस्थित पडलं ना, आणि थोडंसं तांदूळ आणि डाळ भिजत लवकर घालायचं, म्हणजे आता थोडेसे थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं डाळ भिजायला थोडंसं ही होतं, गार असल्यामुळं थंडी असल्यामुळं आपली डाळ नीट भिजत नाही, डाळ आणि तांदूळ. त्यासाठी थोडंसं लवकर सकाळी सात वाजता वगैरे घातलं ना तर इडली एकदम छान अशी होते आणि छान फुलतं पीठ. पीठ छान असं फुगलं ना तर एकदम छान इडल्या होतात. सांबरमध्ये टाकलं की मस्त असं ही इडली आपोआप छान सांबरमध्ये विरघळते, अशी इडली तयार होते. हे बघा बघू शकता किती छान, फक्त चमच्याने असं फिरवलं ना की छान अशा इडल्या आपल्या एकदम निघत आहेत. तरी गरम आहे, थोडंसं गार झालं ना आणखीन एकदम छान आपल्या इडल्या आपोआप हे बघा निघतात आणि खायला मऊ आणि एकदम छान अशी पांढरी शुभ्र कापसासारखी आपली इडली झालेली आहे, मऊसूत एकदम. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवून बघा. बघा किती फुगलेली आहे. मी थोडंसं पीठ टाकलेलं होतं, हे आपल्या भांड्याच्या आतमध्येच पीठ होतं, पण ही फुगून एकदम छान फुललेली आहे इडली आपली. आता अशाच प्रकारे आपण हे सगळ्या इडल्या ह्या बघा मस्त आपण दोन इडल्या कुकर इडल्या बनवून घेतलेल्या आहेत. दोन कुकर आता हे बनलेले आहेत, एवढे इडली झालेली आहे आपली, इडली तयार झालेली आहे मस्त असं खाण्यासाठी. आणि इडली सोबत खाण्यासाठी मस्त चटणी सुद्धा बनवलेली आहे आपण. हे बघा नारळाची चटणी छान ओल्या नारळाची मस्त हिरवी मिरची टाकून थोडीशी तिखट मस्त अशी ही चटणी बनवलेली आहे. राहिलेली आहे फक्त याला आता तडका द्यायचा आहे आपल्याला, मोहरी आणि लसणाचा तडका द्यायचा आहे. आणि इकडे आपण डाळ भोपळा सुद्धा आहे बघा छान असा शिजवून घेतलेला आहे. आता हे सांबार बनवण्यासाठी एकदम भोपळा आणि डाळ तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याला फोडणी देणार आहे. बघा थोडंसं असं हे भोपळ्याचे थोडेसे काप आहेत मोठे मोठे, मुद्दा म्हणून असे मोठे काप टाकलेले आहेत कारण मुलांना हे भोपळ्याचे काप आवडतात, खातात म्हणून. आणि अर्धा भोपळा मी बारीक कापलेला होता एकदम छान बारीक, आणि अर्धा भोपळा असा मी मोठा मोठा ठेवलेला होता. आणि डाळ आपली टाकलेली होती तुरीची अर्धा कप आणि मुगाची अर्धा कप, ही दोन डाळी मिळून ही असं मी सांबारला शिजाय टाकलेलं होतं. तर छान अशी ही डाळ आणि भोपळा मस्तपैकी शिजलेलाच आहे. तर आता आपण घेणार आहे याला मस्त तडका देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा इकडे तडका देण्यासाठी घेतलेला आहे मी दोन बा एक कांदा कापून घेतलेला आहे, ह्यात टाकलेला आहे अद्रक लसूण आणि कोथिंबीरचा असा हे पेस्ट बनवून घेतलेला आहे मी. आता हीच टाकून आपल्याला आपले जिरे मोहरी टाकून मस्त असा हा सांबारला तडका देऊन घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण सांबार बनवून घेऊया. म्हणजे चटणी झालेली आहे, इडली पण झालेली आहे, राहिलेला आहे ते आपलं सांबार. सांबारला आपण तडका देऊन घेऊया. आता आपण घेणार आहे सांबारला तडका द्यायला. तर याच्यात मी दोन वगैरे तेल टाकून ठेवलेलं आहे, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता आपण एक चमचा टाकून घेणार आहे मोहरी मस्त अशी. मोहरीला छान अशी तडतडायची आहे आपल्याला. आणि अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान असा हा ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि एक कांदा आपण कापून घेतलेला हे सुद्धा चांगला आपल्याला तळून घ्यायचा. अशी छान आपल्याला एकदम मस्त अशी कडक फोडणी द्यायची आपल्या सांबारला. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे.
आणि आपण सांबरमध्ये बी टाकलेला होता थोडासा असा ओला कांदा टाकला ना वरून सांबरमध्ये शिजायला, तर एकदम सांबर छान होतं आपलं, खायला चव लागते सांबरची. आणि असा त्याच्यामध्ये थोडासा असा लांबका लांबका मोठा कांदा कापून टाकायचा भोपळ्यामध्ये शिजताना. कांद्याला जास्त आपल्याला करपवायचं नाहीये, थोडासा मस्त गुलाबी झाला की मग आपल्याला आपले मसाले टाकायचे. थोडासा कांदा गुलाबी करायचा आहे. हे बघा कांदा छान गुलाबी झालेला आहे, तर आपण टाकून घेऊया आता हे अद्रक लसूण कोथिंबीर वाटलेली. असं मोठाड वाटण करायचं, लय बारीक करायचं नाहीये. तो मसाला पण आपण चांगला भाजून घेणार आहे आता. हे बघा मसाला चांगला आपला भाजलेला आहे. आता यात टाकलेला आहे आपण एक चमचा आपलं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची, आणि एक चमचा आपला घरचा मसाला आहे तिखट होण्यासाठी. आणि काश्मीरी मिरची वापरलेली आहे आपण मस्त असं सांबार आपलं छान लाल होण्यासाठी. आता यात टाकणार आहे एक चमचा आपला सांबार मसाला. सगळे मसाले छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यात टाकून घ्यायचे आपली डाळ भोपळा शिजवली, हळद मीठ वगैरे मी टाकून शिजाय टाकलेलं होतं. तर तुमच्या प्रमाणे तुम्हाला जसं सांबार पाहिजे पातळ किंवा असं घट्ट तशा प्रकारे तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला जसं पाहिजे. आणि इडलीला थोडंसं पातळ सांबार छान लागतं खायला. असं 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 जरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं पण ठेवू शकता, किंवा आणखीन थोडंसं पाणी टाकून आपण हे करू शकतो. हे बघा खूप घट्ट झालेलं आहे सांबार. आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण सांबार इडल्या ज्या दिवशी होतात त्या दिवशी दुसरा स्वयंपाक काय नसतो, मस्त असं इडली सांबारच असतं, मुलं आवडीने खातात पण. हे बघा असं बनवलं ना, थोडंसं पातळ बनवलं ना सांबार मस्त खायला पण छान लागतं, आणि इडलीमध्ये थोडंसं पातळ चांगलं लागतं सांबार ही. तर आता मीठ आपण चेक करून बघणार आहे, कारण मीठ टाकलेलं होतं मी. आणि महत्त्वाचं आपलं म्हणजे राहिलेलं आहे ती चिंच. चिंच विना सांबार तर एकदम हेच आहे म्हणा, चिंचाशिवाय सांबारला आपल्या इडलीच्या सांबारला चव येतच नाहीये. बघा ही थोडीशी चिंच मी भिजत ठेवलेली होती, थोड्याशा पाण्यात भिजत ठेवलेलं होतं, छान अशी चिंच भिजलेली आहे. बघा बघू शकता एकदम छान. हे बघा आता हे आपल्याला चिंचेचं पाणी ओतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे आमसूल असेल तर आमसूल टाकू शकता तुम्ही, चिंच नसेल तरी आमसूल टाकलं तरी एकदम छान असं हे सांबर होतं.
मीठ थोडंसं कमी वाटतंय, आपण थोडंसं मीठ सुद्धा टाकून घेणार आहे. एक चमचा मीठ टाकणार आहे आणि छान एक पाच मिनिट आपल्याला मस्त हे सांबार एक उकळीपर्यंत येईपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा तिकडं आपलं सांबार ठेवलेलं आहे, इकडं सांबार इकडं तोपर्यंत उकळते तोपर्यंत आपले राहिलेले आहे चटणीला आपल्या तडका द्यायचा आहे. तर हे बघा इकडं मी थोडंसं एकदम कमी तेल टाकलेलं आहे चटणीसाठी. तर इथे आपण टाकायचं आहे थोडीशी जास्तीची मोहरी टाकायची आपल्याला, कारण मोहरीने एकदम छान अशी आपल्या चटणीला टेस्ट येते. आणि त्यात टाकून घ्यायचा आहे मस्त असा लसूण छान बारीक कापून घेतलेला, भरपूर लसूण घालायचा. आणि चांगले असे आपल्याला एकदम खमंग आणि कडक द्यायचे आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे थोडासा मी ताजा मस्त असा कढीपत्ता टाकलेला आहे. अति चांगला लसूण आणि मोहरी एकदम छान अशी खमंग आपल्याला चटणीला आपल्या फोडणी द्यायची आहे. बघा छान सगळं लाल झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम छान अशी ही खमंग एकदम सगळं मस्त लसूण वगैरे कढीपत्ता एकदम कडक झालेला आहे. तर हे अशा प्रकारे हे आपल्या चटणीला तडका देऊन घेतलेला आहे. आणि मोहरी थोडीशी जास्त घालायची, मोहरीची छान अशी मोहरी तळलेली खम असं चव एकदम छान खमंग येते आपल्या चटणीला. हे बघा आता चटणी बी खाण्यासाठी एकदम तयारच झालेली आहे. बघू शकता तुम्ही इडल्या झालेल्या आहेत आपल्या. आणि इकडं सांबार सुद्धा आपलं बघा होत आहे. बघा इकडं इकडं सांबार ठेवलेलं आहे मी आणि सांबार पण हे बघा उकळलेलं आहे आपलं. आणि गरम गरम मस्त असा नाश्ता एकदम आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आणि आज रविवार आहे त्याच्यामुळं कसं मुलांना डबे वगैरे नसतात, त्याच्यामुळं मग ही नाश्ता बनवायला मिळतो. रोज नाश्ता नसतो, भाजी चपातीचा असतं, सगळ्यांची वेगळी घाई असती. आणि घरी असल्यावर मग मुलं सगळेजण असे शांत मस्त नाश्ता एक वेगळ्या आनंदाने खाऊ शकतात, म्हणून ही मी रविवारी बनवते. असं काय बनवायचं असेल नाश्ता वगैरे तर, नाहीतर रोजचं असतं मग आपलं कोणी डबा नेतं भाजी चपाती वगैरे, ज्याची त्याची घाई चाललेली असती. हे बघा आता नाश्ता मस्त असा तयारच झालेला आहे, बघू शकता. हे बघा इकडे इडल्या बनवलेल्या आहेत, बघा इडली पण झालेली आहे इथं. छान गरम गरम नाश्ता खाण्यासाठी एकदम तयार झालेला आहे, बघू शकता. छान असं मस्त सांबार बनवलेलं आहे, छान मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवलेल्या आहेत आणि मस्त तोंडी लावण्यासाठी त्यासाठी त्याच्यासोबत मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर मस्त आता फक्त राहिलेली आहे ते आपण खाण्याचीच बाकी राहिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा रविवार स्पेशल मस्त इडली सांबार बनवा आणि मस्त खावा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.